हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, मागचा ब्लॉग जिथे स्टॉप झाला होता तिथूनच आता हा नेक्स्ट ब्लॉग स्टार्ट झाला आहे आणि हा ब्लॉग शनिवारी संध्याकाळचा ब्लॉग आहे. आणि काल ॲक्च्युली ना आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळं ना काल हा ब्लॉग अपलोड करायचा होता मला, पण ते करणं झालं नाही. तर आज 12 तारखेला मी हा ब्लॉग अपलोड करत आहे. तर फ्रेंड्स, मसाला ऑर्गनायझर वगैरे सगळं घासून स्वच्छ बाल्कनीमध्ये ठेवलं होतं सुकायला, तर ते व्यवस्थित सुकून पण झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना मसाले भरायचे होते, तर त्या अगोदर मी ते किचनमध्ये आले. आणि आता ना अगोदर मी चहा बनवते, कारण की ना सकाळी काळा चहा पिला होता आणि त्यामुळं ना चहा पिल्यासारखं वाटलं पण नव्हतं. तर आता म्हणजे नंतर मी दूध वगैरे आणायला सांगितलं नाही वैभवला. तर आता संध्याकाळ झाली आहे, तर मी आता वैभवला दुकानला पाठवलं आहे दूध आणायला. तर तो गेला आहे दूध आणायला. आणि आज ना चहा आणि पार्ले बिस्किट खावंसं वाटलं होतं, त्यामुळं मी वैभवला सांगितलं पार्ले बिस्किट आण म्हणून. आणि पार्ले बिस्किट ना ॲक्च्युली आजकाल कोणाला जास्ती आवडत नाही, पण ना आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा म्हणजे आमच्या टायमाला हे बिस्किट खूप फेमस होतं आणि जास्तीत जास्त ना पार्ले बिस्किटच सगळेजण खात होते. त्यामुळं आज खावंसं वाटलं, मग मी वैभवला सांगितलं आणायला बिस्किट आणि दूध. तर तो गेला आहे दुकानला, तोपर्यंत इथे मी चहा ठेवते. आणि आता ना वैभव चहा पिणार नाही, त्यामुळं ना एकटीसाठीच फक्त चहा ठेवणार आहे. आणि वैभव डायरेक्टली दुकानावरून आला की लगेच तो सामान देऊन क्रिकेट खेळायला जाणार आहे, त्यांची मॅच आहे. तर इथे बघा त्यांनी सामान दिलं. तर इथे ना तिखटवाले वेफर आणले होते आणि पार्ले बिस्किट आणि त्यानंतर दूध. दूध इथं आता अमूलच भेटतंय, त्यामुळं अमूलच दूध आणायला लावलं होतं. गोकुळ दूध इथे भेटत नाही. तर दुधाची थैली मी अगोदर धुवून घेतली स्वच्छ आणि त्यानंतर आता दूध पण तापायला ठेवते. तर आता इथे कडक अद्रकचा चहा तयार झालेला आहे आणि याला ना थोडा वेळ उकळू दिलं ना तर खूप छान टेस्ट येते, त्यामुळं मी थोडा वेळ उकळावू देते जास्ती वेळ. आणि त्यानंतर आता चहा घ्यायला ना मी फक्त एकटीच होते घरामध्ये, कारण की आता अनुष्का तर गेली गावाला आणि वैभव गेला क्रिकेट खेळायला. साहेब अजून कामावरून आले नव्हते, त्यामुळं आता एकटी पुरता चहा बनवला होता.
तर आता इथे कडक अद्रकची चहा तयार झालेली आहे आणि सोबत पार्ले बिस्किट. हे कधी कधी असे बिस्किट खावंसं वाटतं. घरामध्ये ना मोनॅको बिस्किट आणि मारीगोल्ड हे जास्ती चालतं आमच्या, पण ना पार्ले बिस्किट कधीतरी असं खावंसं वाटतं. थंड दुधामध्ये तर पार्ले बिस्किट खूप छान लागतं. म्हणजे एकदम असं कच्चं दूध असतं ना, जे फ्रीजमध्ये ठेवलेलं एकदम गार गार दूध, त्यामध्ये पार्ले बिस्किट ना बुडवून खाल्लं ना तर एकदम कॅडबरीसारखी टेस्ट येते त्याला. तर आता चहा वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर मी लगेच भाजीची तयारीला सुरुवात केली आहे. आणि आता जवळजवळ 5:30 वाजल्या होत्या, त्यामुळं साहेब येण्याची वेळ झाली होती आणि साहेब येताना चिकन घेऊन येणार होते. त्यामुळं मी अगोदर इथे ना चिकनच्या मसाल्याची तयारी केली आणि त्यानंतर हे जे भरण्या होत्या ना, ह्या भरण्यामध्ये सामान पण भरून ठेवायचं होतं, कारण की हॉलमध्ये ना पसारा पडला होता, हे ताट वगैरे असंच ठेवलं होतं मी ओपन. त्यामुळं ना आता वेळ होता थोडासा माझ्याकडे, त्या मी हे भरण्यांमध्ये सगळं सामान भरून घेते. आणि प्लस ना रॅशन भरलं होतं तेव्हा तिळाचं एक पॉकेट होतं, झालं तर खसखसचं पॉकेट आणि बाकी इतर काही छोटी मोठी पॉकेट होती, राई जिरे वगैरे अजून आणलेले होते, तर ते सुद्धा आत्ताच मी भरून ठेवते याच्यामध्ये. आणि हे सगळं झालं ना मग हॉलमधला जो काही पसारा आहे तो क्लिअर होईल आणि साहेब येण्याच्या अगोदर सगळं हॉल जो आहे तो क्लिअर होईल. तर हे जे बरण्या आहेत ना, याच्यावरती मी ना अगोदर स्टिकर लावलं होतं या अगोदर, कारण की मी तेव्हा पावडरचे मसाले ठेवत होते याच्यामध्ये, तेव्हा मी स्टिकर लावलं होतं. कारण की ना कधी कधी साहेब पण काही चिकनचं वगैरे भाजी बनवायची असली तर ते आवडीने कधीतरी बनवायला उभं राहत होते आणि तेव्हा त्यांना कळत नव्हतं की गरम मसाला कुठला आहे आणि बिर्याणी मसाला कुठला आहे, म्हणजे सगळं असं एकसारखं दिसतं ना, त्यामुळं त्यांना कळून येत नव्हतं. बाकी मला माहिती असायचं की कुठल्या भरणीमध्ये कुठला मसाला आहे, पण साहेबांना ते समजत नव्हतं. त्यामुळं ना मी प्रत्येक भरणीवरती ना स्टिकर लावले होते. पण आता ना हे लवकरच हे स्टिकर सगळे जे आहेत ते काढून टाकणार आहे, कारण की ना आता याच्यामध्ये मी पावडरचे मसाले वगैरे ठेवत नाही. जे ओवा, बडीशोप वगैरे आहे, धना वगैरे अख्खा हेच ठेवते. त्यामुळे ना याच्यावरती स्टिकर वगैरे ठेवायची काही गरज नाही, हे लवकरच मी काढून टाकेन. आणि इथे बघा मसाला ऑर्गनायझरच आहे, पण एखाद्या शोपीससारखं दिसतंय ते तर फ्रीजवरती ठेवल्यावर, कारण की याला ना हे आर्टिफिशियल फुलं लावलेले आहेत वरती आणि ते पण आयडिया करून म्हणजे जुगाड करूनच मी लावली होती. ते त्याची जी फुलदाणी होती ना ती चिरली होती आणि ती चिरल्यामुळे मी ती फेकून दिली आणि ते मसाला ऑर्गनायझरमध्ये मी ते फुलं सेट केले तशा प्रकारे व्यवस्थित.
तर मसाला ऑर्गनायझर सगळं व्यवस्थित सेट केल्याच्यानंतर मी आता इथे किचनमध्ये आली आहे आणि हे जे दुपारची भांडी होती ना जेवणाची ती म्हणजे ताटं वगैरे, तर ती आता घासायची होती मला, कारण की ना दुपारी व्हिडिओ अपलोड करायला थोडासा उशीर झाला होता आणि त्यामुळं ना मी म्हणजे हे जेवणाची ताटं वगैरे मी काही घासत बसली नव्हती, तर ते धुवून तशीच ठेवली होती मी वॉश बेसिनमध्ये. तर आता अगोदर हे सगळे भांडे जे आहेत ते घासून क्लिअर करते आणि त्यानंतर मग तोपर्यंत मग साहेब येतील तर भाकरी वगैरे बनवून घेईन मी तोपर्यंत. तर आता इथे ना सगळे घासलेले भांडे जे आहेत ते पटापट मी मांडणीला लावून घेते, कारण की किचन जे आहे ते मोकळं करायचं होतं स्वयंपाकासाठी. आणि भांडे जरी ओले असतील ना तरीसुद्धा मांडणीला लावल्यावरती काही फरक नाही पडत, कारण की मांडणी जी आहे ना ती जाळी टाईप आहे आणि त्यामुळं ना जी काही भांडे आहेत त्यातलं सगळं पाणी निपटून खाली पडतं. त्यामुळं ना मी ओलसर भांडी जरी म्हणजे मांडणीला लावली तरीसुद्धा काही टेन्शन नाही. तर आता इथे भांडे जेवढे होते सगळे मी मांडणीला लावले आणि त्यानंतर हे जे बास्केट आहे भांड्याचं, धुतलेले भांडे ठेवण्याचं, तर हे सुद्धा मी पटकन धुवून घेते स्वच्छ, कारण की ना थोडीफार धूळ वगैरे याच्यावरती पण कधी कधी साठते. त्यामुळं ना भांडे मांडले की लगेच पटकन मी म्हणजे एकतर भांडे घासताना किंवा भांडे मांडून झाल्याच्यानंतर मी हे बास्केट ना लगेच धुवून घेते हातासारखं. आणि आता हे जे आहे ते व्यवस्थित ठेवून देते एका साईडला. आणि त्यानंतर आता किचन जे आहे ते रिकामी झालेलं आहे स्वयंपाकासाठी. तर आता स्वयंपाकाला ना मी अगोदर ज्वारीच्या भाकरी बनवून घेते, कारण की ना हे मेन महत्त्वाचं काम आहे, याला थोडासा उशीर लागतो. आणि भात ना थोडासा बनवला तर बनवला, नाही तर नाही पण बनवला तरी चालेल, कारण की ज्या दिवशी नॉनव्हेज असतं ना घरामध्ये त्या दिवशी भात सहसा मुलं पण खात नाहीत, त्यांना पण ज्वारीची भाकर दिली ना तर ते खातात चिकनच्या भाजीसोबत वगैरे. त्यामुळं आता भात थोडासा बनवला तर बनवला, नाही तर नाही बनवला तर त्याचं काही टेन्शन नाही. पण अगोदर हे भाकरी बनवून घेते. आणि साहेब आता जवळजवळ बदलापूरपर्यंत पोहोचले होते, तर त्यांना आता घरी यायला नाही नाही म्हणतात 10 ते 15 मिनटात ते घरी पोहोचतील. तर 10 ते 15 मिनटात मला ह्या भाकरी पण उरकायच्या आहेत. आणि हे जे मसाला म्हणजे बाजूला चिरून ठेवलेलं आहे ना, खोबरं, कांदा किंवा टोमॅटो, लसूण, हे सगळं ना मला थोडंसं थोडं हलकं हलकं असं मी भाजून घेते तव्यावरती भाकरी झाल्या झाल्या. आणि हे काम करून घ्यायचं आहे मला. आणि ना मसाला अगोदर वाटून घेतला ना तर टेन्शन गेलं, कारण की ना लाईट जर अचानक जर गेली, कधीही लाईट जाऊ शकते, त्यामुळं ना लाईट जर गेली तर मग मिक्सर चालू करता येत नाही. आणि त्यामुळं ना हे चिकन वगैरे आणायचं म्हणलं ना तर खूप टेन्शन असतं, कारण की अचानक जर कधी लाईट गेली ना तर मग मिक्सर वगैरे लावता येत नाही आणि मसाला वाटायचा खूप प्रॉब्लेम होतो, ज्यामुळं स्वयंपाकाला पण उशीर होऊ शकतो. त्यामुळं ना मी अगोदर आता हे भाकरी वगैरे झाल्या ना तर पटकन गरम तव्यावरती लगेच हे मसाला जो आहे तो भाजून घेते आणि साहेब यायच्या अगोदरच मसाला वाटून पण घेते. तर आता हे बघा साहेब पण नुकतेच आलेले आहेत आणि इथे बघा संध्याकाळचं वातावरण. तर ह्या झाडामुळं ना गार्डन वगैरे दिसत नाही, तर असं दिसतं नॉर्मली बघायला गेल्यावर, पण व्हिडिओ केला ना तर दिसत नाही गार्डन सहसा. पण ना खूप मुलं खेळत असतात गार्डनमध्ये, कारण की दिवसभर कडाक्याच्या उन्हामध्ये ना मुलं अजिबात घराच्या बाहेर निघत नाहीत. पण संध्याकाळी ना जसं ऊन कमी झालं की सगळी मुलं घराच्या बाहेर निघतात, गार्डनमध्ये येतात. आणि त्याचबरोबर ना बऱ्याचशा लेडीज पण गार्डनमध्ये बसलेल्या असतात संध्याकाळच्या टायमाला आणि खूप छान वाटतं हे सगळं बघून. आणि हे बघा आता साहेब आलेले आहेत जस्ट, तर साहेबांना ना यायला म्हणजे जवळजवळ 6, 6:15 झाल्या होत्या, कारण की ते पेट्रोल भरायला गेले होते स्टेशनच्या बाजूलाच, त्यामुळे थोडासा उशीर झाला त्यांना घरी यायला. तर फ्रेंड्स आता इथे माझं मेन महत्त्वाचं काम झालेलं आहे, म्हणजे भाकरी बनवून पण झालेल्या आहेत आणि मसाला वाटून पण झालेला आहे. तर आता फक्त भाजीला फोडणी द्यायची बाकी होती आणि ते मी आता करून घेते. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.